ज्या धरणातील पाण्यानं अहिल्यानगर जिल्ह्याच्या दुष्काळी भागाचा कायापालट केला, सततच्या अवर्षणामुळं पाण्यासाठी आसुसलेल्या उजाड ओसाड शेतजमिनीत हिरवेगार मळे फुलवले, सहकारी साखर कारखानदारीची मुहूर्तमेढ रोवली, कृषी औद्योगिक क्रांतीला बळकटी दिली, लाभक्षेत्रात समृद्धीची बेटे फुलवली, ते भंडारदरा धरण दहा डिसेंबरला वयाची नव्याण्णव वर्ष पूर्ण करून शंभरीत प्रवेश करत आहे. आता धरण काहीसं थकलं असलं तरी त्यामधील अमृतवाहिनी प्रवरा नदीचं पाणी आजही हजारो एकर शेतीची आणि लाखो भूमिपुत्रांची तहान भागवत त्यांची उमेद जागवत आहे. सरकार दरबारी विल्सन डॅम अशी नोंद असलेल्या या धरणाचे अलीकडेच आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे जलाशय असं नामकरण करण्यात आलंय. काळ्या पाषाणातील या ब्रिटिशकालीन धरणाच्या निर्मितीची कथा रोमांचक अशीच आहे. Sangamner तालुक्यातील ओझर येथे अठराशे त्र्याण्णव मध्ये प्रवरा नदीवर बांधलेल्या बंधाऱ्यातून अधिक क्षेत्राला तसंच उन्हाळ्यातही पाणी पुरवठा करता यावा यासाठी साठवण तलाव म्हणून भंडारदरा गावाजवळ दगडी धरण बांधण्याचं ठरवण्यात आलं. ऑगस्ट एकोणीसशे सात मध्ये धरण बांधण्याच्या या प्रस्तावास मंजुरी मिळाली. बांधकामासाठी भंडारदरा येथे स्वतंत्र उपविभागाची निर्मिती करण्यात आली. भंडारदऱ्यापासून जवळचे रेल्वे स्थानक घोटी होते. तेथून यंत्रसामग्री आणि इतर सामान भंडारदऱ्याला आणण्यात येणार होतं. त्यासाठी घोटी कोल्हार मार्गापासून पेंडशे चिंचोळी ते भंडारदरा असा चार मैल लांबीचा नवीन रस्ता तयार करण्यात आला. भंडारदरा धरणाची भिंत दगड आणि चुन्यात बांधण्यात आली आहे. दगडखाणीतून दगड वाहतुकीसाठी ट्रामलाईन टाकण्यात आली होती. तसंच गाढवावरून आणि बैलगाडीनंही दगडाची वाहतूक केली जात होती. धरणात अंशतः पाणी साठू लागल्यानंतर होडीनं बांधकाम स्थळावर दगड आणले जात. वासाळी आणि कातळापूर येथे लाईम डेपो तयार करण्यात आले. भंडारदरा धरणाच्या बांधकामासाठी कृत्रिम वाळूचा क्रॅश सँडचा वापर करण्यात आला. ही कृत्रिम वाळू धरण परिसरातच तयार केली जात असे. प्रत्यक्ष धरण बांधकामास एकोणीसशे दहा मध्ये सुरुवात करण्यात आली. पहिल्या तीन वर्षातच भिंतीचे पंच्याहत्तर फूट उंच बांधकाम झालं होतं. एकोणीसशे वीस एकवीस मध्ये भिंतीचं बांधकाम दोनशे फूट उंचीपर्यंत पोहोचलं होतं. त्याच वर्षात नोव्हेंबर एकोणीसशे वीस मध्ये धरणातून प्रथमच सिंचनासाठी पाणी सोडण्यात आलं. ऑगस्ट एकोणीसशे सोळा मध्ये धरण परिसरात प्लेगचा प्रादुर्भाव झाला. तेव्हा प्लेगसाठी स्वतंत्र डॉक्टरची तसंच प्लेग इन्स्पेक्टरची नेमणूक करण्यात आली होती. एकोणीसशे अठरा एकोणीस या वर्षात जिल्ह्याप्रमाणे akole तालुक्यातही मोठा दुष्काळ पडला होता. या कसोटीच्या काळात भंडारदरा धरणानं सुमारे आठ हजार लोकांना रोजगार उपलब्ध करून देत मोठा आधार दिला. मूळ प्रस्तावानुसार दोनशे पन्नास फूट उंचीचं धरण बांधून त्यात दोनशे चाळीस फुटापर्यंत पाणी साठवण्याचं नियोजन होतं. पण पुढे आधी दोनशे साठ फूट आणि नंतर दोनशे सत्तर फूट उंचीपर्यंत धरण बांधकाम करावयाचं व त्यात दोनशे साठ फूट उंचीपर्यंत पाणी साठवायचं असं निश्चित करण्यात आलं.
बांधलं तेव्हा भंडारदरा धरण देशातील सर्वात उंच धरण होतं. एकोणीसशे दहा मध्ये सुरू झालेल्या या धरणाचं बांधकाम एकोणीसशे सव्वीस मध्ये पूर्ण झालं. दहा डिसेंबर एकोणीसशे सव्वीस रोजी तत्कालीन मुंबई प्रांताचे गव्हर्नर लेस्ली विल्सन यांच्या हस्ते धरणाचं लोकार्पण करण्यात आलं. एकोणीसशे चाळीस एक्केचाळीस मध्ये धरणाच्या सांडव्यावर पाच साडेपाच फूट उंचीची भिंत बांधण्यात आली. त्यामुळं आता धरणात दोनशे पासष्ट पूर्णांक सत्तर फूट उंचीपर्यंत पाणी साठवण्यात येतं. त्यामुळे धरणाची साठवण क्षमता अकरा हजार एकोणचाळीस दशलक्ष घनफूट झाली आहे. भंडारदरा धरणाची संक्षिप्त तांत्रिक माहिती. अधिकृत नाव भंडारदरा धरण, विल्सन डॅम. भंडारदरा जलाशयाचं नाव ऑर्थर लेक. सन दोन हजार चोवीस मध्ये भंडारदरा जलाशयाला आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचं नाव देण्यात आलंय. अडवलेली नदी प्रवरा. ठिकाण शेंडी, तालुका akole, जिल्हा अहिल्यानगर. सरासरी वार्षिक पाऊस तीन हजार दोनशे वीस मिलीमीटर. उंची पाचशे सात मीटर. रुंदी तळाशी ब्याऐंशी पूर्णांक एकोणतीस मीटर. बांधकाम सुरू एकोणीसशे दहा रोजी. उद्घाटन दिनांक दहा डिसेंबर एकोणीसशे सव्वीस. बांधकाम खर्च एक कोटी तेरा लाख नव्वद हजार साठ रुपये. पाणी साठवण क्षमता अकरा टी एम सी. भौगोलिक माहिती अक्षांश एकोणीस पूर्णांक पाच चार आठ दोन उत्तर आणि रेखांश त्र्याहत्तर पूर्णांक सात पाच सात शून्य पूर्व. सांडवा लांबी एकशे अठ्ठ्याण्णव पूर्णांक दहा मीटर. वक्राकार दरवाजे दोन दरवाजे, आकार बारा पूर्णांक पाच बाय सात पूर्णांक ब्याण्णव मीटर. सर्वोच्च विसर्ग त्रेपन्न हजार क्युसेक्स. पाणीसाठा क्षेत्रफळ पंधरा पूर्णांक चोपन्न चौरस किलोमीटर. एकूण साठवण क्षमता तीनशे बारा पूर्णांक पाचशे पंच्याण्णव म्हणजेच अकरा पूर्णांक एकोणचाळीस टी एम सी. उपयुक्त साठवण क्षमता तीनशे चार पूर्णांक दहा म्हणजेच दहा पूर्णांक सातशे एकोणचाळीस टी एम सी. कालवे डावा कालवा लांबी सत्याहत्तर किलोमीटर, वहन क्षमता सव्वीस पूर्णांक छत्तीस घनमीटर. धरण बांधण्याचा प्रकार दगडी बांधकाम. उंची ब्याऐंशी पूर्णांक एकोणतीस मीटर, सर्वोच्च लांबी पाचशे सात मीटर. तर अशी आहे भंडारदरा धरणाच्या जन्माची सदाबहार, सदाहरित, सदा सतेज, यशदायी, ऊर्जादायी, उत्कर्षमयी, सर्वांग सुंदर कथा. भंडारदरा धरणाचा शतक महोत्सव साजरा करण्याच्या दृष्टीनं या जलाशयाच्या संवर्धनासाठी व या भागातील निसर्ग पर्यटनाच्या संधी निर्माण करून देण्यासाठी उपाययोजना सुचवण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली शताब्दी महोत्सव समिती स्थापन करण्यात आली. उपमुख्यमंत्री, जलसंपदा मंत्री हेही या समितीचे सदस्य आहेत. पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांनी यासाठी मोठा पाठपुरावा केला असून पुढच्या वर्षी धरणस्थळ परिसरात मोठे कार्यक्रम आयोजित केले जाणार आहेत. Sangamner Akole Timesसाठी अमोल शिर्के akole यांचा हा रिपोर्ट. साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर.
आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.